शिर्डी येथील साई मंदिराचे प्रमुख विष्णू थोरात यांच्यावर गंभीर आरोप झाले असून एका भाविकाकडून व्हीआयपी दर्शनाच्या बदल्यात भेटवस्तू स्वीकारल्याचा आरोप होत असल्याने साई मंदिर प्रशासनामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी या प्रकरणाची माहिती देत मंदिर प्रमुखाविरोधात आवाज उठवला आहे. त्यांच्या मते घटनेला तब्बल वीस दिवस उलटूनही साई संस्थांकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. उलट संस्थांकडून सीसीटीव्ही फुटेज लपवण्याचा व टाळाटाळ करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
साईबाबा संस्थानच्या म्हणजे साईबाबांच्या मंदिराच्या सुरक्षेसंदर्भामध्ये नुकताच साईबाबा संस्थानच्या त्रिसदस्य समितीने हायकोर्टामध्ये एक सी ए दाखल केलेला आहे, ठराव घेतलेला आहे की साईबाबांच्या मंदिराला सी I S एफची सुरक्षा यावी. सत्तावीस तारखेला सत्तावीस ऑगस्टला मी साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी सकाळी गेलो असता मंदिरात बाबांच्या मूर्ती शेजारी असलेल्या विभाग प्रमुखाची, मंदिर प्रमुखाची जी खुर्ची आहे त्या ठिकाणी एक महिला भक्त उभी होती. मंदिर प्रमुख खुर्चीवर बसलेले होते. ती महिला तिथं आल्यानंतर मंदिर प्रमुखांनी ड्रॉवर उघडलं. त्या महिलेने आपल्या पाठी पर्समधनं काहीतरी वस्तू काढली किंवा पैसे काढले, ते त्या ड्रॉवरमध्ये टाकले आणि त्या मंदिर प्रमुखांनी ड्रॉवर बंद केलं. अशी ही कृती मी बघितल्यानंतर मी साईबाबा संस्थांना पत्र दिलं की मंदिर प्रमुखाच्या कार्य कार्यालयामध्ये कुणालाही जाण्यास परवानगी नाही, कुठल्याही भक्ताला जाण्याची परवानगी नाही. त्या ठिकाणी कोणीतरी गेलं आणि कोणीतरी पैसे टाकले किंवा वस्तू टाकली तर ती सीसीटीव्हीचा फुटेज मला द्यावा किंवा न्यायालयीन कामकाजासाठी तो राखीव करून ठेवा. ज्यावेळेस मी न्यायालयामध्ये याचिका दाखल करेल त्यावेळेस ती मला मिळावी किंवा माझ्या समक्ष साईबाबा संस्थांच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांच्या समक्ष क्लास वन ऑफिसर समोर ती सी सीसीटीव्ही मला पाहायला मिळावी आणि त्याचा अहवाल मिळावा किंवा प्रधान जिल्हा न्यायाधीश, जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ह्या फुटेज बघावं आणि त्या फुटेजमध्ये काय दिलंय आणि का दिलंय, अशी कोणती वस्तू होती की जो भक्त मंदिर प्रमुखाच्या हातामध्ये देऊ शकतो, ड्रॉवरमध्ये टाकली. विकल्पाने ह्या दोन्ही गोष्टी करता येत नसतील तर ही अँटी करप्शनला हे सादर करावं असाही मी त्या पत्रामध्ये उल्लेख केला. नंतर चौथा प्रकार हे दिला आहे त्यांना ऑप्शन की हे हायकोर्टामध्ये सबमिट करावं. गेली वीस पंचवीस दिवस झाले साईबाबा संस्थान ह्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही, त्याची चौकशी करत नाही, मलाही कुठलाही त्या प्रकारचा ते खुलासा करत नाही की मी जे बघितलं ते खोटं आहे का किंवा तसं काही टाकलंच नाही किंवा असं काही घडलंच नाही. कदाचित माझा आभासही असू शकतो.
परंतु साईबाबा संस्था याला कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही. म्हणून मंगळवार दिनांक तेवीस तारखेला मी शिर्डी ते अहमदनगर अहिल्यानगर पायी जाणार आणि उच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या अध्यक्षा प्रधान जिल्हा न्यायाधीश यांना जाब विचारणार आहे. त्यांच्याकडनं मागणी करणार आहे की सदर फुटेज मला दाखवा, तुम्ही बघा आणि योग्य ती कारवाई करा. ज्या अर्थी इतके दिवस लावतायत साईबाबा संस्था कुठल्याही प्रकारचा अहवाल देत नाही, त्या अर्थी या प्रकरणामध्ये निश्चित प्रकारे मंदिर प्रमुख हे दोषी आहेत. आणि त्यानिमित्त त्या साईबाबा संस्थांचा मंदिरामध्ये बाबांपासून दहा फुटाच्या अंतरावरती जर कुणी अधिकारी पैसे घेत असेल, वस्तू घेत असेल, सातवा वेतन आयोग मिळणाऱ्या ह्या लोकांना जर अशा प्रकारची लाच घेण्याची सवय लागली असेल, हे धोकादायक आहे. किंबहुना मी असं म्हणेल की अनोळखी माणसाला मंदिर प्रमुखाच्या रूममध्ये जाण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. कारण मंदिर प्रमुखाने फक्त मंदिराचं ऍडमिनिस्ट्रेशन सांभाळायचं, प्रशासन सांभाळायचंय, त्याचा आणि भक्तांचा कुठल्याही प्रकारचा अर्थार्थी संबंध नाही. केलेले कृत्य हे भ्रष्टाचाराला धरून आहे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जोपर्यंत कारवाई होत नाही, मला दाखवत नाही, दूध का दूध पाणी का पाणी करत नाही, तोपर्यंत मी माझा लढा चालू ठेवणार.
भाविकाकडून भेटवस्तू घेण्याचा प्रकार थोरात यांच्या कार्यालयात झाल्याचा आरोप आहे. यामागे व्हीआयपी दर्शनासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याचा सौदा झाल्याचे संजय काळे यांनी सांगितले. यामुळे साई संस्थांच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. या प्रकरणी कारवाई होत नसल्याने संजय काळे उद्या शिर्डी येथून अहिल्यानगरकडे पायी निघणार आहेत. तेथील प्रधान जिल्हा न्यायाधीशांची भेट घेऊन औपचारिक तक्रार दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या गंभीर आरोपानंतरही शिर्डी ग्रामस्थ मात्र शांत आहेत. मंदिर प्रमुखाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. स्थानिकांनी याबाबत भूमिका न घेतल्याने आरोपांना अधिक वजन मिळत असल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान या प्रकरणी साई संस्थान नेमकी कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मंदिर प्रमुखांवर कारवाई होते का की प्रकरण दडपले जाते याबाबत उत्सुकता आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.